नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अशी बातमी समोर आली. तर पहा, आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप होण्यास सुरुवात झाली. तर मी स्वतः अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहतो, तर मला स्वतः आज अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम माझ्या बँक खात्यावरती जमा करण्यात आली. तर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती स्पष्टपणे पाहू शकता. त्याचबरोबर माझ्या गावातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली, तर त्यांच्याकडून देखील आपण त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाल्याचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. तर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. काही शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये मिळाल्यात, काहींना तेवीस हजार रुपये मिळाल्यात, काहींना दहा हजार रुपये मिळाल्यात, काहींना आठ हजार रुपये मिळाल्यात. तर मित्रांनो, अशा काही पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अतिशय आनंदाची अशी बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. तर तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम मिळाली का ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा देखील आपल्याला टाईप करून कळवायचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल कुठे किती रक्कम जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी माझा स्वतःचा वैयक्तिक माझ्या बँक खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाल्याचा एस एम एस तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम आजची तारीख पाहून घ्यायची. तर आजची तारीख आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यात आली. तर किती पैसे मिळालेत, तर एकूण सोळा हजार चारशे बावन्न रुपये आपल्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. तर या ठिकाणी माझी बँक जर पाहिली तर माझी बँक आहे A D C C bank. तर अशा काही पद्धतीने आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप करण्यात आले. तर आजच्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी आपल्याला कमेंट करून कळवायचा आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप झाले का ते नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची के वाय सी करायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D अशा प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. जर तुमच्याजवळ फार्मर I D नसेल तर तुम्हाला ई के वाय सीची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण अशी अपडेट. अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील पुढील नवीन अपडेट पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.